या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अयोध्या टॉवर, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर येथे चेस असोसिएशन कोल्हापूरने आयोजित केलेल्या 17 वर्षाखालील मुलामुलींच्या कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार स्विस लीग पद्धतीने झालेल्या या स्पर्धेत अंतिम सहाव्या फेरीनंतर मुलांच्या गटात द्वितीय मानांकित इचलकरंजीच्या अथर्व तावरेने गुण व 13 टायब्रेक गुणासह अजिंक्यपद पटकावले, तर 10वा मानांकित कोल्हापूरचा सर्वेश पोद्दारला 5.5 गुण व 12 टायब्रेक गुणामुळे उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. तृतीय मानांकित कोल्हापूरचा व्यंकटेश खाडे पाटील, इचलकरंजीचा आदित्य कोळी व कोल्हापूरचा अर्णव पोर्लेकर या तिघांचे 5 गुण झाल्यामुळे टायब्रेक गुणानुसार त्यांचा अनुक्रमे तिसरा, चौथा व पाचवा क्रमांक आला. द्वितीय मानांकित जयसिंगपूरच्या दिशा पाटीलने 5.5 गुणासह अजिंक्यपद मिळवले. अग्रमानांकित जयसिंगपूरच्या दिव्या पाटील 5 गुण मिळवून उपविजेती ठरली. स्पर्धेचा बक्षीस समारंभ आयुर्विमा महामंडळाचे निवृत्त अधिकारी व बुद्धिबळपटू किरण शिंदे, बुद्धिबळपटू उमेश कांबळे, उद्योजक शिवराज सूर्यवंशी पाटील, प्रिया कुलकर्णी व सोनम मुजावर यांच्या शुभहस्ते झाला. यावेळी आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, उपाध्यक्ष धीरज वैद्य, कॅन्डिडेट मास्टर अनिश गांधी, राष्ट्रीय पंच आरती मोदी व नंदकुमार वाली उपस्थित होते. धुळे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत हा निवडलेला कोल्हापूरचा संघ सहभागी होणार आहे.